मी नंबर करतो त्यांना डॉक्टर श्रद्धांजली अर्पण करतो आपण सर्वजण मनोजा जाणके पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आपली भगिनी ज्ञानेश्वरित ह्यांना न्याय देण्यासाठी व पुढच्या लढाईचं नियोजन वसपासून करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहतात आता सगळ्यांना माहितीच आहे की आतापर्यंत जिल्ह्यामध्ये मागच्या काय घडामोडी घडलेल्या आहेत जिल्ह्यामध्ये काय आयोजन घ्या जास्त काय वेळ घेणार नाही आपण एवढं सांगा मुद्द्याच बोलत माझ्या अगोदरचे आहे की कशा कशा घटना घडल्या काय काय घडल्या आपल्याला आहे हे जे काही जिल्ह्यामध्ये प्रयत्न करत आहे की त्यांना एवढं सांगत की क्रांती ही मंगळपराने लढतशाही येत असते क्रांती ही तत्वाने येत असते आणि तत्व तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन चरित्रातून बाबाच्या जीवनचरित्रातून चरित्रातून भेटते त्याच्यामुळे हे शार्थु शार्थु शार्थ जे काय दडपशाही हुकुमशाही नेण्याचा प्रयत्न करतात त्यांनी प्रथम तर भगवान बाबा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा अभ्यास केला पाहिजे तेव्हा ते कुठेतरी स्वतःमध्ये बदल होतात नक्कीच आता बऱ्याच जणांनी प्रवक्त्यांनी मागच्या कथा सांगितल्या पण मी एवढं सांगेन की माझी भगिनी ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांना न्याय पाहिजे आहे त्या भगिनीला किती त्रास झालेला आहे गेली वीस महिने झालं पोलीस आणि परळी पोलीस काहीच करत नाहीये पण आता काल मनोज दादा तारांगे पाटील यांनी आमची मुख्यमंत्री साहेबांची भेट घालून दिली तो मनोज दादा पाटील यांच्या झालं आणि काल मुख्यमंत्री साहेबांनी जेव्हा मुंडे कुटुंबांनी हत्या झालेले फोटो मुख्यमंत्र्यांना दाखवले तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या पण डोळ्यात पाणी आलं ते फोटो आणि त्यांनी तात्काळ स्थापन केली पंकज कुमार पण मी एवढं सांगत तुम्हाला सगळ्याला माहित आहे मी नुसतं फेसबुकला नाहीये की जवाब रे वाल्मिक कराड त्याचा पोर श्री कराड सुशील आणि त्याच्या टोळी नाव घेतलेलं आहे माझ्या जवाबाच्या आधारे माझी बहीण ज्ञानेश्वरीताई यांचा पण पुरवणी जवाब घेण्यात यावे कारण आमची भगिनी ज्ञानेश्वरिताईने पण वाल्मिक कराड त्याच्या मुलाच्या ते धडक नावं घेतलेले आहेत तर आता पोलीस प्रशासनाला काय अडचण आहे वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीला हातमध्ये टाकायला वाल्या काळ तर मध्ये आहे पण त्याचं पोरं पण मध्ये टाकून घ्या ना त्यांनी खून केलाय आहे बघाला माहीत आहे मी पुन्हा एकदा तुम्हाला विचारलो तुम्ही पण म्हणायचं आहे त्यांनी पुलिस भाषांना आणि लिहायला सांगा हा खून कुणी केलेला आहे वाले

त्यांच्यासाठी एवढं सांगणार जे लोक पिढीत आहेत पुढे येत नाही आमची बहिणी घेत आहे पुढे येऊन बोलल्या आणि अशा आजकालच्या लोक पुढे पण अजून बोलणार आहेत त्या रात्र देव गुलाबीच्या एवढं सांगायचं की गुलामीच्या पेक्षा गुलाबीच्या जिंदगीपेक्षा आता मरण केव्हाही चांगलं असतं त्याच्यामुळे मळरे असतं शिडीचा असतं वेगवेगळे चालण्यापेक्षा वर्गाचं एक मरण चांगलं आहे कुणी घाबरायचं नाहीये आज एका व्यक्तीचं ह्या महाराष्ट्रातल्या नेतृत्वाचं कौतुक करीन ते म्हणजे मधोदाला पाटील जाती पातीच्या भिंती तोडून आज माणूस संदेश लोकांमध्ये दिलेला आहे व आपल्या ज्ञानेश्वरीताईसाठी आपले मनोज दादा इथे खंबीरपणे उभे आहे मी जास्त काय बोलणार नाही माझं आपलं भाषण संपितो पण आपण सगळ्यांनी माझ्या गुंडे कुटुंबाचा हा शेवटपर्यंत लढायचा आहे